चाळीसगाव ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील रांजणगाव फाट्यावर महामार्ग क्रमांक दोनशे अकरावर क्रुझर चारचाकी तसंच दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली, तर सहा जण गंभीर जखमी झाल्याची घटना एकोणावीस जानेवारीला दुपारी दीड ते दोन वाजेच्या दरम्यान घडली. चाळीसगाव तालुक्यातील खेरडे तांडा येथील कृष्णा संजय जाधव व एकोणावीस हा दुचाकी एम एच एकोणावीस एस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तरवर त्याची आजी चंदाबाई मलखान पवार राहणार कोंगानगर तालुका चाळीसगाव यांना घेऊन चाळीसगावकडे येत होता. तर रांजणगाव फाट्यावर चाळीसगावकडून संभाजीनगरकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या क्रुझर एम एच वीस सी एच पासष्ट बावीस या चारचाकी व दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील चंदाबाई मलखान पवार यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना एकोणावीस जानेवारीला दुपारी दीड ते दोन वाजेच्या दरम्यान घडली. तर चारचाकी चालक कृष्णा संजय जाधव यासह क्रुझरमधील चालक व प्रवासी असे पाच जण जखमी झाले. या अपघातात चारचाकी वाहन रस्त्यावरच उलटलं होतं. दरम्यान जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात या अपघाताप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Tushar Somvanshi, Chalisgaon speed news, Chalisgaon.